बिंदूची प्रेक्षणीय झालेले मैदान धामणगाव विरुद्ध खोनी ही बिंदूची तीन आहे ना. आता शरीर पंचाने पेंडिंग ठेवलेली. बघा एकच बिंदू नाव त्याने आई गावदी प्रसन्न खोर आराध्य कृष्णा साल्वी काकडवाल फक्त बैलुरी सर उचित 2 बादल्या 11,000 बरोबर रक्कम यांनाच्या मध्ये जोड पाहिजे, लवकरात लवकर जोड द्या. दोघांना पण येऊ द्या, दोघांना येऊ द्या.